नमस्कार, मी Rahul Kulkarni. राजकारणातल्या घटना ह्या अचानक घडत नसतात. आता जेव्हा पुण्यामध्ये सुप्रिया सुळे आणि श्री अजित पवार हे दोघं एकत्रित आले, त्यांनी पक्षाचा संयुक्त जाहीरनामा, पुणेकरांना दिलेलं वचन, ज्यात मेट्रोत आणि पी एम टीच्या बसमध्ये मोफत प्रवासाची घोषणा केली, पुणेकरांना चांगल्या पाणी पुरवठ्याच्या सुविधा देऊ, उत्तम आरोग्य सुविधा देऊ, शिक्षणात सुधारणा करू वगैरे असं जे म्हटलं, ती दृश्य बघितल्यानंतर Praful Patel, Dhananjay Munde, for that matter Sunil Tatkare यांना काय वाटलं असेल? ते म्हणाले असतील तर हेच तर आम्ही सांगत होतो. आणि नंतर म्हणजे त्याच्या आदल्या दिवशीच खरं तर श्री अजित पवारांना मी विचारलं होतं की हे तुम्ही दोघं एकत्रित येत आहे, हे पुढेही तुमचं एकत्रित असणार का? ते म्हणाले तुर्तास तरी कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही एकत्रित आलोय, आपली मतविभागणी होऊ नये वगैरे. आता हे झाल्यानंतर काल आमच्या कॉन्क्लेव्हमध्ये हिंदीसाठी मुलाखत देत असताना प्रफुल्ल पटेलांनी एक वाक्य वापरलं आणि नंतर मुख्यमंत्र्यांच्या समोर एक छोटंसं नाट्य घडलं. त्या नाट्याचा अर्थ जर आपण शोधायचं ठरवलं, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे आणि फॉर that matter Manikrao Kokate ही मंडळी कुठेतरी एकीकडे आहेत. त्यांना असं वाटतंय की हा आपल्यावरती झालेला अन्याय आहे असं वाटू शकतं त्यांना. आणि तिकडे जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील ह्यांचा पण तसाच भाव असावा असं साधारण चित्र दिसतं आहे. आणि पवार कुटुंबीय शेवटी एकत्रित आले, त्यांनी आपल्यावरती मात्र अन्याय केला, वाऱ्यावर सोडलं असंही त्यांना वाटलं असू शकतं. म्हणून हे जे काही घडलंय ते आपण नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. पण महाराष्ट्राच्या राजकारणात किती रंग आहेत आणि त्यातले मधले अर्थ कसे निघतात आणि ते मधले अर्थ शेवटी कसे खरे ठरतात ते आपण समजून घेऊ. सुरुवात करू प्रफुल्ल प्रफुल्ल पटेल यांच्या हिंदी मुलाखतीपासून. प्रश्न होता धनंजय मुंडेंसंदर्भात. त्यांना विचारलं की धनंजय मुंडे यांना तुम्हाला राजीनामा घ्यावा लागला, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यावा लागला. माणिकराव कोकाटेबद्दल ते फारसे बोलले नाही. ते बोलले ते धनंजय मुंडेंबद्दल. ते म्हणाले की एक परसेप्शन होतं, पक्षाला नुकसान होऊ नये त्या काळामध्ये, आणि त्यांचा राजीनामा घेतल्यापासून ते ह्या क्षणापर्यंत धनंजय मुंडे यांच्या संदर्भात कोणतेही थेट आरोप सिद्ध किंवा आलेच नाहीत पुरावे, आणि त्यामुळे भविष्यामध्ये धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात परत येऊ शकतात. मोठं वाक्य. आता त्याच संदर्भामध्ये पुढं त्यांना विचारलं की आपण तिकडे तर पुण्यात दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आली आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तिथं ते एक वाक्य बोलले की मी पवार कुटुंबाचा एक्सटेंडेड पार्ट आहे, म्हणजे पवार कुटुंबात जे काही चालतं त्याची मला पूर्ण माहिती असते, कारण मी त्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग आहे. आता ह्याच्यानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली की या संदर्भामध्ये ते जे काही सुरू आहे पवार कुटुंबातलं ते बहुधा आता सगळ्यांनी स्वीकारले. खरं नाट्य पुढे घडलं जेव्हा मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना हा प्रश्न विचारला गेला आणि मुख्यमंत्र्यांनी तो खुबीनं टाळला. मुख्यमंत्र्यांना प्रश्न असा होता की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येत आहेत, पूर्वी तुमच्या दुचाकीवरती तीन पॅसेंजर होते, ट्रिपल सीट, तुम्ही मध्ये एकनाथ शिंदे आणि मागच्या सीटवरती अजित पवार. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की नाही नाही, आता दुचाकी नाही आमच्या, आमच्याकडे मोठी कार आहे आणि त्याच्यामध्ये बसायला पुरेसा स्पेस आहे. तो धागा पकडूनच त्यांना विचारलं की मग आता त्या पुरेशा स्पेसमध्ये शरद पवारांचा पक्ष येतो की नाही? कारण आम्ही ही बातमी एक महिन्याभरापूर्वी दिली होती की एनडीएचा घटक पक्ष होऊ शकतो शरद पवारांचा पक्ष, श्रीमती सुप्रिया सुळे ह्या केंद्रात मंत्री होऊ शकतात. कुणीही त्याच्यावरती आज तागायत म्हटलं नाही की असं होणार नाही, कारण पक्षातल्या प्रमुखांना काय वाटतं ह्यापेक्षा खासदार, आमदार आणि कार्यकर्त्यांची इच्छा काय त्यांना माहिती आहे की अजित पवारांच्या शिवाय महाराष्ट्रात राजकारण राष्ट्रवादी अंतर्गत तर करता येणं शक्य नाहीये. केंद्रीय पातळीवरती सुद्धा सत्तेच्या बरोबर आपण राहिलो नाही तर आपल्याला आवश्यक ती मदत मिळणार नाहीये. आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा अशा लोकांचा पक्ष आहे की जो संस-, संस्थात्मक पातळीवरचं राजकारण करत असतो आणि त्याला आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याची सवय आहे. आता त्या संदर्भामध्ये हे जी दृश्य महाराष्ट्र बघतोय त्यातनं असं दिसत होतं की ते एकत्रित येता येतच. मग मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारल्यावर त्यांनी तो खुबीनं टाळला. ते म्हणाले समोरच प्रफुल्ल पटेल बसले, त्यांनाच का नाही विचारत, कारण ते he is a very much extend part of Pawar family. तिथे खरं नाट्य घडलं आणि मला असं वाटतं की त्या नाट्यातनं हे सूचित होतं आहे की पवार कुटुंबामध्ये जे काही सुरू आहे त्यांनी हे नेते संभ्रमित झालेत. अगदी एक्सटेंडेड पार्ट असलेले प्रफुल्ल पटेल सुद्धा. प्रफुल्ल पटेलांनी तिथे मात्र वेगळाच सूर लावला. ते म्हणाले की केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात पक्षाची वाटचाल सुरू आहे, आम्ही सत्तेत सहभागी आहोत. माझा दोन्हीही पक्ष एकत्रीकरणाला विरोध आहे, विलिनीकरणाला विरोध आहे. आणि त्यावेळेला कुठल्याही राजकीय विश्लेषकाची ट्यूब पेटावी अशी स्थिती आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्ताधारी घटक पक्षाबरोबर जावं यासाठी कुणी कुणी प्रयत्न केले, तर सुनील तटकरेंनी केले, धनंजय मुंडेंनी केले आणि प्रफुल्ल पटेलांनी केले. त्यांनी छगन भुजबळांना वगैरे यांना घोड्यावरती बसवलं आणि मग ती सगळी महाराष्ट्रानं राजकीय नाट्याची सगळी काय रंगमंचावरती सज सजलेली कलाकृती बघितली. आता त्याच्यानंतर जर प्रफुल्ल पटेल असं म्हणत असतील की माझा या विलिनीकरणाला विरोध आहे, याचे दोनच अर्थ होतात. एक, पवार कुटुंबात जे काही सुरू आहे त्याबद्दलची त्या नेत्यामध्ये अजिबात क्लॅरिटी नाही, काय चाललंय, कसं होणार आहे वगैरे. आणि दोन, आणि मला ती जास्त शक्यता वाटते की ह्या सगळ्या खेळामध्ये आपला मात्र गेम झाला असं त्यांना वाटू शकतं. कुणाकुणाला? धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंना. कारण माणिकराव कोकाटेंचा तो कथित जुगार खेळाचा व्हिडिओ कुणी ट्विट केला? रोहित पवारांनी. जे आमदार पाच वेळेला निवडून आले, ज्यांना पुढच्या फळीतलं नेतृत्व म्हणून अजित पवारांनी प्रोजेक्ट केलं, त्यांचं एकदा नाही दोनदा मंत्रीपद गेलं. एकदा ते ते कृषी मंत्रीपदावरून त्यांची गच्छंती होऊन ते युवा आणि क्रीडा मंत्री झाले आणि शेवटी तर त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनीच पूर्वी केलेल्या तीस वर्षापूर्वीच्या गैरकृतीचा त्यांना फटका बसला आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला मंत्रिपदाचा. पण ते सुरुवात कोणी केली? ऑब्व्हियसली रोहित पवारांनी केली. इकडे सुप्रिया सुळे यांचा सतत धनंजय मुंडे यांच्यावरती लॉजिकली बरोबर असलेला स्टँड आहे की ज्यांच्या जिल्ह्यामध्ये इतकी मोठी संतोष देशमुख यांच्यासारखी दुर्दैवी हत्याकांडाची घटना घडली तर त्यांना नैतिक अधिकार नाही. आणि त्यानंतर मग धनंजय मुंडे यांना, आणि मी सतत सांगत होतो की धनंजय मुंडेंचा राजीनामा हा अपेक्षितच आहे, तो राजीनामा झाला. पण त्या सगळ्या दरम्यान सुप्रिया सुळे यांनी सतत, म्हणजे आता सुद्धा जेव्हा धनंजय मुंडे हे श्री अमित शहा यांना भेटायला गेले तेव्हा धनंजय मुंडेंच्या पुन्हा मंत्रिमंडळात येण्याच्या प्रयत्नाला सुप्रिया सुळेंनी मोठं आव्हान दिलं. त्या म्हणाल्या की त्यांचं जर मंत्रिमंडळात कमबॅक झालं तर मी परळीमध्ये जाऊन उपोषण करेन. याचा अर्थ काय? पवार कुटुंबीय एकत्रित आहे. इकडे पार्थ पवाराच्या संदर्भामध्ये किंवा कुठल्याही कुटुंबाच्या सदस्यातल्या संदर्भामध्ये कोणतीही गोष्ट आली ते एकमेकांना प्रोटेक्ट करतात, अडचण आपली करतात. अडचण झाली ती धनंजय मुंडेंची, अडचण झाली ती प्रफुल्ल पटेलांची, अडचण झाली ती सुनील तटकरे यांची, अडचण झाली ती माणिकराव कोकाटेंची आणि पवार कुटुंबीय मात्र एक आले. पण ती ह्याच बाजूची अडचण आहे असं नाही. खूप मोठी वैचारिक भूमिका घेऊन राजकारण करणारे, ज्यांची पॉलिटिकल, त्यांचे कॉन्स्टिट्युन्सी डेमोग्राफी पण त्यांना खूप सूट होते, ते जितेंद्र आव्हाड किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे आधीचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील यांचं काय? आणि म्हणून बहुधा केंद्रात जर पुन्हा सुप्रिया सुळे सक्रिय झाल्या तर आपलं केंद्रातल्या राजकारणातलं महत्त्व पुन्हा तुलनेनं कमी होईल अशी भीती कदाचित प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांना वाटत असावी. मंत्रिपदाची पण चर्चा सुरू आहे, हीही त्यांना भीती असावी. आणि म्हणून असं वाटतं आहे की हे जे विलिनीकरण आहे त्याच्या विरोधामध्ये पक्षातलाच एक गट उभा आहे. एक तर तो कन्फ्युजनमुळे उभा आहे किंवा त्याला हे अजिबात नको आहे. त्यामुळे ते जे नाट्य घडलं मुख्यमंत्र्यांच्या समोर की प्रफुल्ल पटेलांनी सांगितलं की दोनों धड़ों को एक साथ आना, उनका विलय होना मुझे मंजूर नहीं है. मला असं वाटतं की ते एक नाही, हे चार त्यांच्या मुखातनं बोलत होते. सुनील तटकरे, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे आणि कदाचित स्वतः प्रफुल्ल पटेल, जे ते स्वतःच सांगत होते. थांबूया आपण इथे. हे इतकं रंजक आहे राजकारण महाराष्ट्रात.